ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच. रामकृष्ण हरी. ते 108 लवंग वाहिलेल्या, ते जायफळ, मला प्रत्येकाने मेसेजमध्ये विचारलं त्याचं काय करायचं. मी उशिरा सांगणार होती, पण आता माझ्या लोकांना लगेच सांगायलाच पाहिजे. पिवळ्या कपड्यामध्ये दसऱ्याच्या दिवशी ते हळदीचं लेपन केलेले जायफळ 3, ते 108 वाहिलेले देवीला ते लवंग, त्याच्यामध्ये 11 रुपये टाकायचे नाण्याचे आणि 2-3 कापूर टाकून द्यायचे आणि त्याची एक पुरचुंडी करून, म्हणजे त्याची पोटली करून तुम्ही जिथे पैसे ठेवतात तिथे दसऱ्याच्या दिवशी ठेवून द्यायचं. हे का सांगते, लक्ष्मी स्थिरता होते, वायफळ खर्च बंद होतो. तसं तर वायफळ खर्च आपल्यालाच बंद करावा लागतो, पण कुठेतरी त्याला कंट्रोलिंग येते, एक मर्यादा येते. म्हणून मी हे तुमच्यासाठी हा खास तोडगा सांगितला होता. तर दसऱ्याच्याच दिवशी हे करायचं आहे, तोपर्यंत लवंग उचलू नका, देवीच्या पुढून जायफळही उचलू नका. त्याची एक वलय त्याच्यात म्हणजे एक ऊर्जा खूप सुंदर तयार होईल. तुम्ही करा, आनंदाने राहा आणि अजिबात टेन्शन घेऊ नका. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच. रामकृष्ण हरी.